नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये एक स्वादिष्ट आणि टेस्टी अशी डिश बनणार आहे. झटपट बनवून तयार होते आणि खायलाही फार छान लागते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. ही डिश कुठली आहे बघूया आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर वळूया आजच्या टेस्टी रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतली आहे इथे एक वाटी आपण. हे प्रमाण पाच ते सहा व्यक्तींसाठी घेणार आहोत आपण. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तांदूळ आणि तीन चमचे मुगाची डाळ टाकून घेऊया. यामुळे आपण जे वडे करणार आहोत ते फार क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. आता हे छान असं दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दीड ते दोन ग्लास पाणी टाकून आपण ह्याला भिजत ठेवूया दोन ते तीन तासासाठी. आपल्याकडे वेळ असेल तर आपण ह्याला चार ते पाच तास भिजवलं तरी सुद्धा चालू शकेल. आता साईडला ठेवून देऊया. कुकरच्या भांड्यामध्ये मी येथे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपण आज रसम करणार आहोत. रसम करण्यासाठी तुरीची डाळ शक्यतो वापरत नाही, फक्त टोमॅटोचंच बनवलं जातं, परंतु ते फार पातळ होतं. थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी ही तुरीची डाळ येथे वापरणार आहे. ही छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन वेळा पाण्याने. आता ही साईडला ठेवून देऊया. येथे चार टोमॅटो घेतलेले आहे आपण रसम बनवण्यासाठी. आता हे छान असे बारीक कट करून घेऊया आणि या डाळीमध्येच टाकून आपण छान असं याला शिजवून घेणार आहोत. ही डिश साऊथकडची आहे, त्यामुळे भरपूर टोमॅटो घातले जातात. टोमॅटोचीच ही रसम केली जाते. आता याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून आपण हे शिजवून घेऊया. चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे याच्या कुकरला लावून. कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी घातले आहे आपण एक ग्लास येथे. आता झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या घेऊया ह्याच्या. आता तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण चिंच घेतलेली आहे येथे. आता दोन ते तीन चमचे चिंच घेतली आहे मी आणि आता दोन चमचे किंवा दोन ज्या छोट्या गुळाच्या ढेपे असतात त्या टाकून घेऊया.
आता थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला भिजत ठेवूया. आपल्याला ह्याचा चिंच गुळाचा कोळ करायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याकडे वेळ कमी असेल तर गरम पाणी टाकलं तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, आपले कुकर झालेला आहे शिट्ट्या. आता ही डाळ काढून घेतलेली आहे. असं विस्करच्या साहाय्याने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्व टोमॅटो आणि डाळ साईडला ठेवून देऊया. आता थोडासा मसालाचं वाटण करून घेऊया. एक ते दोन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, दोन इंच आलं आणि सात आठ आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. आता यामध्ये आपल्याला थोडासा अर्धा चमचा जिरे सुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि एक छोटा कांदा आपण कापून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे सर्व छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेऊया याची. हे बघा, फार छान अशी फाईन पेस्ट करून झालेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊया आपण. आपण बघू शकता येथे एकदम फाईन अशी पेस्ट झाली आहे. कांदा बारीक करताना आपण यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे पटकन बारीक व्हायला मदत होते. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे सुद्धा टाकून घेतले आहे. दहा ते बारा आपण येथे कढीपत्त्याची पाने, तीन चार लाल सुक्या मिरच्या, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. दोन चमचे लाल तिखट सुद्धा टाकायचं आहे यामध्ये. आता धन्याची पावडर सुद्धा आपण याच्यात एक एक चम्मच टाकून घेतलेली आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. मसाले टाकत असताना गॅस आपण एकदम कमी करायचा आहे. मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता मसाले फ्राय झाले की आपण जी पेस्ट करून घेतली होती ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आणि सुगंध सुटेपर्यंत आपण याला फ्राय करायचं आहे, पाण्याचा अंश संपेपर्यंत. आता थोडंसं पाव हिंग टाकून घेऊया. हिंगामुळे टेस्ट सुद्धा छान येते आणि तुरीची डाळ असल्यामुळे पोटाला त्रास होऊ नये म्हणून आपण येथे हिंग टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये रसम पावडर टाकणार आहे मी एक चमचा आणि एक चमचा नंतर टाकणार आहे. आपल्याकडे रसम पावडर नसेल तर आपण सांबर पावडर सुद्धा टाकू शकतो, सांबर मसाला. आता जी डाळ आपण शिजवून घेतली होती, डाळ आणि टोमॅटो, ती थोडी थोडी करून आपण कढईमध्ये टाकून घेऊया आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं तीन ते चार मिनिटं आपण फ्राय करून घेतल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. हे आपल्याला एकदम पातळ करायचं आहे. रसम हे फार पातळ असतं, परंतु आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, फार छान असा सुगंध सुटलेला आहे. आता जे चिंच आणि गूळ भिजत ठेवलं होतं त्याचं पाणी करून आपण कोळ करून यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि रसम मसाला आता वरून सुद्धा मी एक चमचा टाकून घेणार आहे येथे.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. टेस्ट करून घ्यायचे आहे, मिठाचं प्रमाण कमी जास्त चेक करून घ्यायचं आहे. आता उकळी आलेली आहे, याला आपण कोथिंबीर थोडीशी वरून टाकून घेतलेली आहे. बघा झटपट आपलं हे रसम तयार झालेलं आहे. फार स्वादिष्ट लागतं खाण्यासाठी. आपण याला भातासोबत जरी खाल्लं तरी फार टेस्टी लागतं हे. आता ही आपली डाळ भिजलेली आहे, आपल्याला दिसत असेल छान अशी टम्म फुगलेली आहे. तर यामधलं पाणी ओतून देऊया आपण. आपल्याला छान असं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे सर्व. हे बघा थोडी थोडी करून आपण सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे डाळ तांदळामधलं. आणि आता यामध्ये थोडंसं आपण आलं टाकून घ्यायचं आहे वाटताना आणि एक मी येथे हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याच्यात पाण्याचं प्रमाण एकदम कमी टाकायचं आहे, म्हणजे आपले जे वडे बनणार आहे ते फार छान आणि खुसखुशीत असे बनतात. आपल्याला दिसत असेल एकदम फाईन असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं करून आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. फार झटपट तयार होतं. हे बघा सर्व आपलं वाटण डाळ वाटून झालेली आहे. यापुरत यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा ओवा सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊ. ओव्यामुळे आपल्याला पोटाचा त्रास होणार नाही. उडीद डाळ आहे, पचायला जड असते ही. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. आता मी मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे हे, कारण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं. आता हे मिश्रण मी अर्धा तास साईडला ठेवून दिलं होतं, नंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हाताला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपण. आता तेल छान असं कडकडीत गरम करूनच आपल्याला हे वडे तळायचे आहे. असं हातावर थोडं थोडं पीठ घेऊन छान असे ह्याचे वडे करून घेऊया. जसे आपण पकोडे करतो तसेच हे वडे करायचे आहे, कारण आपण ह्याला रसममध्ये टाकल्यावर छान असे टम्म फुगतात हे. जर आपल्याला हाताने नसेल करायचं तर चमच्याच्या साहाय्याने जरी आपण ह्याचे वडे तयार केले तरी सुद्धा चालू शकते. हे बघा, तेल छान असं गरम करायचं आहे आणि वडे टाकल्यानंतर आपण मध्यम गॅस आचेवर करायचं आहे, म्हणजे हे आतपर्यंत छान असे तळल्या जातील. वडे तळण्यापूर्वी आपण पीठ छान असं फेटून घेतलं होतं, हलकं करून घेतलं होतं. हे बघा, त्यामुळे आपले वडे लगेचच तेलावर तरंगायला लागलेले दिसत असतील आपल्याला. आणि जर लगेच इन्स्टंट आपल्याला करायचं असेल तर थोडासा आपण सोडा किंवा इनो टाकलं तरी सुद्धा चालू शकेल, त्याच्याने सुद्धा फार हलके होतात हे वडे, परंतु तशी आवश्यकता पडत नाही. हे बघा, छान असे गोल्डन कलर आला की थोडे थोडे करून काढून घ्यायचे आहे.
किती छान आपले वडे सुंदर दिसतायत, आपल्याला दिसत असेल येथे. छान असं तेल निथळून घ्यायचं आहे यामध्ये. रात्रीच्या जेवणाच्या वेळेस किंवा सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस नक्की ट्रा ट्राय करायला पाहिजे अशी एवढी स्वादिष्ट डिश आहे ही. हे बघा, आपल्याला दिसत असेल किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहे. आता थोडे थोडे करून सर्व वडे आपण तळून घेतलेले आहे. हे बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी आपले वडे सर्व थोडे थोडे करून आपण तळून घेतलेले यामध्ये काढून घेऊया बाउलमध्ये. नक्की ट्राय करा ही फार स्वादिष्ट डिश. कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आपलं रस्सम सुद्धा छान अशी तर्री आलेली आपल्याला दिसत असेल आणि सुगंध सुद्धा खूप छान सुटलेला आहे याचा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.